हा पूर्ण भाग आहे, complete. This is a complete this is a complete square. This is a complete square. आणि याला म्हणतात पूर्ण. याला काय म्हणायचं? पूर्ण आकृतीचे जेव्हा दोन समान भाग करतो, when we make two equal parts, each part known as half. प्रत्येक भागाला आपण अर्धा भाग असं म्हणतो. प्रत्येक भागाला आपण अर्धा भाग म्हणतो. बघा, दोन समान भाग केले, two equal parts. When we make two equal parts, each part known as half. Each part मागता तेव्हा तुम्हाला जर कमी भूक लागलेली असेल तर तुम्ही अर्धी चपाती मागता. मग त्यावेळेला आई काय करते की एक चपाती जी गोल असते संपूर्ण, ती गोल चपाती बरोबर मधोमध तळून देते आणि मग तुम्हाला त्यातला एक भाग देते आणि एक भाग ठेवते. मग त्यातला एक भाग म्हणजेच असा भाग असतो, त्याला आपण अर्धा असं म्हणतो किंवा अर्धी चपाती, म्हणजेच इंग्रजीत त्याला म्हणायचं हाफ. इंग्रजीत काय म्हणायचं त्याला? Half. This is a square, this is a complete. आणि जेव्हा आपण एखाद्या आकृतीचे चार समान भाग करतो, किती भाग करतो? चार समान भाग, तर त्यावेळेला प्रत्येक भाग हा इतका असतो.
चार समान.
प्रत्येक भाग हा इतका असतो, त्याला म्हणतात क्वार्टर. त्याला काय म्हणतात?
क्वार्टर.
बघा, जेव्हा तुम्हाला भूक लागलेली असते आणि तुम्ही अर्धी चपाती मागता आईकडे, पण तुम्हाला अजून कमी भूक लागलेली असेल तर तुम्ही आईला काय म्हणता, त्या अर्धीची अजून अर्धी करून दे. मग आई तुम्हाला एवढी चपाती देते. त्याला मराठीत आपण चतकोर म्हणतो किंवा कोणी चौथ भाग म्हणतो, म्हणतो ना, कारण एका आकृतीचे, एका चपातीचे चार समान भाग केले जातात आणि त्यातला एक भाग म्हणजे पाव भाग. इंग्रजीत त्याला आपण म्हणतो क्वार्टर. इंग्रजीत काय म्हणतो? क्वार्टर. काय म्हणतो? जी आहे कम्प्लीट स्क्वेअर आहे. या कम्प्लीट स्क्वेअरचे आपण चार समान भाग करतो, चार समान भाग करतो. त्यावेळेला त्यातले जेव्हा तीन भाग घेतो तर त्यावेळेला त्याला आपण म्हणतो पाऊण. पाऊण म्हणजे पाव उणा. पाऊण म्हणजे पाव उणा, उणा म्हणजे वजा, पाव भाग उणा करायचा. आणि इंग्रजीत त्याला म्हणतात थ्री क्वार्टर्स. याला म्हणतात थ्री क्वार्टर्स. याला काय म्हणायचं? आणि मराठीत त्याला म्हणतात पाऊण भाग. मराठीत काय म्हणतात? पाऊण भाग. कळलं आहे? पाव उणा म्हणजे इथला हा जो पाव भाग होता, हा जो पाव भाग होता हा उणा केला म्हणजे क्वार्टर भाग मायनस केला आणि मग त्याला मराठीत म्हणतात पाऊण. काय म्हणायचं? पाऊण. आणि इंग्रजीत मात्र त्याला म्हणतात थ्री क्वार्टर्स. इंग्रजीत काय म्हणतात? Three quarters. चला आता आपण बघूया आकृतीवरती बघूया. हा जो संपूर्ण भाग आहे याला म्हणतात वन किंवा मराठीत म्हणतो आपण त्याला पूर्ण आणि इंग्रजीत त्याला म्हणतो होल.
होल किंवा पूर्ण भाग, कंप्लीट भाग. मराठीत त्याला आपण म्हणतो पूर्ण आणि इंग्रजीत त्याला होल किंवा कंप्लीट, पूर्ण, पूर्ण भाग आहे. आणि जेव्हा याच प्रकारच्या आकृतीचे आपण जेव्हा दोन समान भाग करतो, we make two equal parts, we make two equal parts, आणि त्यातला फक्त एकच भाग आपण जेव्हा घेतो तर तो होतो हाफ. त्यातल्या एका भागाला म्हणतात हाफ आणि मराठीत त्याला म्हणतात अर्धा. मराठीत म्हणतात अर्धा. आता हा जो भाग आहे तो आपण पूर्ण घेतला होता, बघा हा पूर्ण रंगवलेला आहे, हा हा पूर्ण आहे, कंप्लीट. याच्यात काय केलं, दोन समान भाग केले. We make two equal parts and each part known as half. प्रत्येक भागाला अर्धा म्हणतात. Now we make four equal parts. We make four equal parts. आणि मग each part known as, each part known as quarter. Each part known as quarter. आणि मराठीमध्ये आपण त्याला पाव भाग असं म्हणतो. मराठीमध्ये आपण त्याला पाव भाग असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? पाव. आता आपण एका आकृतीचे सेम चार भाग करणार आहोत, समान चार भाग, four equal parts, to make a four equal parts. आणि मग त्यातले आपण तीन भाग घेणार आहोत. आणि मग याला म्हणतात one quarter, two quarter, three quarter. म्हणून मग याला म्हणतात थ्री क्वार्टर्स. इंग्रजीत याला काय म्हणतात? आणि मराठीत याला म्हणतात पाऊण. मराठीत काय म्हणतात? पाऊण. मग आपण मराठीत असं लिहिणार पाऊण आणि इंग्रजीत आपण लिहिणार three quarters, three quarters, quarters, three quarters.
Three quarter quarters.
आता आपण पुन्हा एकदा रिव्हिजन करूया. जेव्हा आपण एखादी पूर्ण भाग घेतो, पूर्ण, तेव्हा त्याला आपण म्हणतो होल. इंग्लिशमध्ये होल किंवा कंप्लीट, मराठीत म्हणतात पूर्ण. त्यानंतर त्याच आकृतीचे आपण जेव्हा दोन समान भाग करतो आणि त्यातला एक भाग घेतो त्याला मराठीत म्हणतात अर्धा, इंग्रजीत म्हणतो आपण हाफ. गुड. त्यानंतर तशाच आकृतीचे आपण जेव्हा चार समान भाग करतो आणि त्यातला एक भाग घेतो तर त्याला मराठीत म्हणतात पाव आणि इंग्रजीत म्हणतात क्वार्टर. काय म्हणायचं? क्वार्टर. Very good. अशाच प्रकारच्या आकृतीचे जेव्हा आपण चार समान भाग करतो आणि तेव्हा त्यातील तीन भाग घेतो तर त्याला म्हणतात पाऊण किंवा इंग्रजीत त्याला म्हणतात क्वार्टर. इंग्रजीत म्हणायचं. ओके, हे कळलं?